Hello everyone, बोला.
Hello everyone, welcome to Jayashri Amol vlog.
अजून <laughs> अजून काय? आज आम्ही एवढं रेडी झालोय कारण त्याचं कारण पण स्पेशल आहे, जे की मागच्याच ब्लॉगमध्ये जे विठोबा रुक्मिणीचं मंदिर आम्ही रांगोळी वगैरे काढून सजवलं होतं, त्या मंदिरात आम्ही पंगत ठेवली आहे आणि त्या
आम्ही बरं करा सुरुवात. स्वागत.
पंगतीसाठी आम्ही तयार झालोय. तर बघा आजचा ब्लॉग. आज ह्या माणसाची खूप धावपळ झाली आहे <laughs> आणि बघा आता तेच सांगतील काय धावपळ झाली, काय धावपळ झाली तुमची.
खूप खरंच खूप धावपळ झाली. प्रसादाची तयारी करत होतो सकाळपासून. किराणाची यादी दिली होती आचार्यांनी, तर किराणा नेऊन दिला. त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली त्यांनी आणि खूप वेळा मंदिरात जावं लागलं आणि बघावं लागलं की सगळं व्यवस्थित आहे का नाही.
व्यवस्थित चालू आहे का?
तर आणि आचार्याला मी सांगितलं,
आपलं पण लक्ष पाहिजे. जेव्हा आपण एखादं गोष्ट करतो ना, तेव्हा आपलं स्वतःचं लक्ष असणं खूप गरजेचं असतं आणि तसंच मी यांना लक्ष द्यायला सांगितलं होतं. दिलंय का व्यवस्थित? मला बघायला लागलं आता तिथे जाऊन.
हो खूप लक्ष दिलंय आचार्याला. मी जाऊन स्वतः सांगितलं की स्वयंपाक व्यवस्थित झाला पाहिजे.
सांगायचं नाहीये, तिथं लक्ष द्यायचं होतं.
सांगणं महत्वाचं आहे ना, जर सांगायला काय प्रॉब्लेम आहे.
<laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बघू आपण तिथं गेल्यावर.
तर अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं समजून आम्ही आजचं अन्नदान करणार आहे.
येस.
Bye bye.
आणि ते अन्नदान करण्यामागचं पण एक कारण आहे, ते मी तुम्हाला नेक्स्ट कधीतरी एकदाच नक्कीच सांगाल. आता आम्ही चाललोय मंदिरात. किती किलोमीटर असेल? 2-3 किलोमीटर असेल मंदिर इथून.
हो, 3 किलोमीटर आहे.
एक 5-7 मिनिटं लागतील पोहोचायला आम्हाला.
तिसगाव कोठामध्ये आहे ना, का पेठेमध्ये मंदिर आहे? कोठ्यातच म्हणतात ना, तिसगाव कोटमध्ये मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणी.
तर आम्ही इथे आता पोहोचलो आणि तिथे पोहोचल्यावर वेगळीच वाईब झाली. सर्व वातावरण भक्तिमय झालं होतं. टाळ मृदंग, ओठावर हरिपाठ आणि मनात समाधान होतं. प्रोफेशननी आम्ही दोघेही IT engineer असलो तरी भक्तिसेवेचा भाग होण्यासाठी आम्ही वेळ काढला. आणि ते म्हणतात ना, कधी कधी आयुष्य थांबून भगवंताच्या चरणाजवळ बसावं लागतं. तसे त्याचप्रमाणे आजचा दिवसही तसाच सेवेत रमलेला, भक्तीत हरवलेला आणि कीर्तनात रंगलेला असा गेला. खूप छान वाटलं, खूप समाधानी वाटलं. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आजचा व्लॉग पण खास आहे. तुम्ही जर माझा मागचा व्लॉग बघितला नसेल तर वरील लिंकवर क्लिक करा, नाहीतर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणारच आहे.
तर लगेच जाऊन बघा. इथे बघा सगळे कसे खेळात रममाण झाले आहेत आणि मुले, मोठे माणसं, महिला वर्ग सगळे आनंदाने सहभागी झाले होते. सगळ्यांचे चेहरे आनंदाने फुललेत. हसरे चेहरे आणि टाळ्यांचा गजर हेच खरे ग्रामीण सौंदर्य नाही का? सर्वांचे खेळ बघून आम्हालाही सहभागी व्हावंसं वाटलं आणि तुम्ही इथे बघू शकता आता की आम्ही दोघेही कसे सहभागी झालो. इथे आम्ही फुगडी खेळायचा प्रयत्न करत होतो. पावले चुकली असतील पण भावनांना कुठे कमतरता नव्हतीच. हसत खेळत वातावरणात आणि त्यात आमची ही छोटासा सहभाग होता. खेळ हा जिंकण्यासाठी नसतो, तर तो एकत्र येण्यासाठी असतो. आम्ही आलो, पाहिलं आणि मनापासून खेळलो.
तसं राधा कृष्ण बघा, राधा कृष्ण, वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या. क्या बात है. हा, राधा कृष्ण गोपाल, वा वा, तालिया बजाओ, तालिया बजाओ. वा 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 वा. अहो, खाली बसून काढते का सुदर्शन महाराज? उठून उभे राहिला. हा, मोबाईल काढा, मोबाईल. वा वा, शाबास. खाली बसा, खाली. बाकीच्या मुली खाली बसा. हा हा, धरा धरा धरा. हा, शाबास शाबास शाबास. सावकाश. ए बारक पिल्लू, ए, हा हा, टाळ्या वाजवा, टाळ्या. शाबास शाबास. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. ओ हो, चला. हा हा, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. उठा पुंडलिक, टाळ्या वाजवा, टाळ्या. हा हा, चला चला चला.
चला टाईम खेळणारे, चला रिंगण चला. हा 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 हा, मोबाईल काढा मोबाईल. वा वा, शाबास.
हरिपाठ संपल्यानंतर इथे सर्वप्रथम विठोबा रुक्मिणीला नैवेद्य दिला. विठोबा रुक्मिणीला नैवेद्य दिल्यानंतर आम्ही अन्नदानाची सेवा सुरू केली. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते आणि ते देताना अनुभवलेली समाधानाची भावना ती शब्दात सांगता येणार नाही. आजचा दिवस माझ्यासाठी खूप अर्थपूर्ण होता. आपण जेव्हा दुसऱ्यासाठी काहीतरी करतो ना, तेव्हा आपल्या आयुष्यातही खूप काही बदलतं. सेवा, भक्ती आणि समाजासाठी काहीतरी देण्याचा आनंद, याचं समाधान कुछ काहीतरी वेगळंच असतं. अन्नदान सेवा संपल्यानंतर रात्री एक सुंदर कीर्तन सोहळा अनुभवला. हा सगळा अनुभव इतका समाधानकारक होता की तो तुमच्याशी शेअर करावासा वाटला. तुम्हाला जर माझे आणखी अनुभव पाहायचे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि माझ्या वेगवेगळ्या व्हिडिओजला लाईक आणि शेअर करू शकता.
यांचा हा अभंग आहे. या अभंगातून संत श्रेष्ठ जनाबाईंनी आपल्या परमार्थातला पुरुषार्थ कसा प्राप्त केला याचं रूपकातून वर्णन या अभंग.
या सर्व कीर्तन सोहळ्यात महाराजांनी धरीला पंढरीचा चोर या जनाबाईच्या अभंगाचे वर्णन सांगितले. पण एका गोष्टीचे मला खूप विशेष वाटले, ते म्हणजे खूप खूप लहान मुलं तिथे महाराजांच्या मागे उभी होती. अगदी हा मुलगा जो आहे तो 6 वर्षाचा आहे. कंटिन्यू 2.5 तास टाळ वाजवत उभा होता. खूप विशेष वाटले मला या गोष्टीचे.
दुपारी 4 ते 5 या वेळेमध्ये भजन, तदनंतर सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, तदनंतर भव्य महाप्रसादाची पंगत. आपल्या कीर्तनाला जास्त.
तर आता आम्ही ब्लॉग एंड करतोय आणि तुम्ही बघू शकता किती वाजलेत, 11. आणि मी सकाळी 6 वाजता उठलेली आहे.
11 वाजले रात्रीचे.
6 वाजता, 6 वाजल्यापासून मी खूप काही करते सकाळपासून. आणि तुम्ही
मी तर नुसतं उभा आहे सकाळपासून.
<laughs> खूप धावपळ झाली आमची.
प्रसाद, हो, स्वयंपाकाची तयारी करत होतो आम्ही सकाळपासून आणि मस्त महाप्रसादाचा कार्यक्रम झालाय आणि त्याच्यानंतर कीर्तन पण झालं मस्तपैकी, खूप छान कीर्तन झालं.
आणि खूप छान असं समाधान पण वाटतं एका गोष्टीचं की आपण काहीतरी केलंय बाबा, काहीतरी केलंय, याचं समाधान पण खूप आहे.
हो,
तुम्ही पण काहीतरी केलं ना, तुम्हाला पण तेच त्या प्रकारचं समाधान.
खूप मनाला खूप शांतता आणि असं वाटतं काहीतरी काहीतरी केलंय आपण, की आपण पुण्याचं काम केलं बेसिकली.
हां, चला आता आम्ही करतोय blog end.
तर आता आम्ही ब्लॉग share.
Bye bye.